अ, सारथी संस्थेची ही नवीन इमारत ही मोर दॅन कॉर्पोरेट आहे. आम्ही खूप हॅप्पी आहोत इथे कामकाज करण्यासाठी.
सारथीची ध्येय साध्य करण्यासाठी या नवीन सारथीच्या इमारतीमध्ये नवीन वाटचालीचा आज शुभारंभ झाला.
सारथीची ही इमारत सारथीच्या लक्षित गटाच्या कामाकरता रोवलेली ही एक मानाचा तुरा आहे आणि त्याच इमारतीच्या ह्या यशस्वीतेच्या वाटचालीमध्ये ही इमारत मोलाचं सहकार्य व त्याच्यासोबतच मोलाची साथ देणारी ठरणार आहे.
सारथी संस्थेच्या नवीन इमारतीमध्ये काम करताना आम्हाला जेवढा उत्साह आणि आनंद वाटत आहे, तेवढाच आनंद आणि उत्साह आमच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच लाभार्थ्यांनाही होणार आहे, हे मात्र नक्की.
हे आम्ही खूपच आनंदाने काम करत आहोत. इथलं पूर्ण ॲटमॉस्फिअर जे आहे पूर्ण I T कंपनीसारखंच वाटत आहे आम्हाला आणि आम्हाला इथे काम करण्यास आम्हाला यंग जनरेशनला तर अतिशय आनंदच होत आहे.
नमस्कार, आजपासून नवीन इमारतीत मी Irfana Pathan, I T engineer of Sarthi, with Sarthi for Sarthi, always all the best. Thank you.
नव्या इमारतीत नव्या जोमाने टीम सारथी.
शाहू विचारांना देऊया गती, साधूया सर्वांगीण प्रगती.